लाडक्या बहिणींना येणाऱ्या हप्त्यात 3000 मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार आहे, असा विश्वास सरकारकडून व्यक्त करण्यात येत आहे. मात्र फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अद्याप जमा न झाल्याने लाडक्या बहिणी मात्र संभ्रमात आहेत. त्या आतुरतेने फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेचा मागील वर्षातील डिसेंबर व जानेवारी या महिन्याचा हप्ता हा अखेरच्या आठवड्यात जमा करण्यात आला होता. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील अशाच प्रकारे महिन्याच्या अखेरीस जमा होईल अशी लाडक्या बहिणींना अपेक्षा होती. पण फेब्रुवारीचा हप्ता आजपर्यंत मात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा काही झालेला नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी अर्थ विभागाने निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग केला आहे. पण काही तांत्रिक कारणांमुळं लाडक्या बहिणींना पैसे देण्यास अखेर उशीर झाल्याची माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या अनेक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना अपात्र करण्याचे काम आता सुरू आहे. ही पडताळणी अद्याप सुरू झाली, परंतु ती पूर्ण झालेली नाही. लाडकी बहीण योजनेचे निकष लावण्यात येत आहेत आणि या निकषांनुसार आता लाखो अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित दिला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण 3000 रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम येत्या 8 दिवसात पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येण्याची शक्यता आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.